नमस्कार, मी राजश्री. मी आहे मान्य टिळक साहेबांसोबत. खरं तर केशरवाडा गणपती मंडळाचे आपण अध्यक्ष आहात, तर या विषयाच्या उत्साहाबद्दल, या वर्षीच्या उत्साहाबद्दल काय सांगू शकता आपण?
दरवर्षीप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीत यंदाच्या वर्षी सुद्धा हा उत्सव पार पडला. लाखोच्या संख्येने लोक जरा पुणे शहरात यावेळेला या उत्सवाकरता आलेले दिसले. आकर्षक स्टेजवर आपण डेकोरेशन बघितली, काही मेसेज देणारे बघितले, मनोरंजनाचे कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, असा खूप चांगला एक उत्सव हा पुणे शहरात पार पडला यावेळेला. आणि एक आनंदमय मंगलमय वातावरण होतं. आणि आपण बघितलंय की आता वर्षभर मंडळ हे कार्यरत राहतं, फक्त 10 दिवसापुरतं मर्यादित नाही आणि वर्षभर ते काम करत राहतं. हे कोविडच्या वेळेला बघितलं, एक पॅरलल गव्हर्नमेंट सारखं काम केलं मंडळाने. त्यामुळे जे लोकमान्यांना पण अभिप्रेत होतं की सगळ्यांनी एकत्र यावं आणि युनिटी आणि गेटिंग टुगेदर आणि हेल्पिंग इच अदर.
आणि साधेपणात आपण जी परंपरा जोपासतोय त्याबद्दल काय सांगाल? कारण आपली संस्कृती आहे विसर्जन वारी आणि आगमनाची वारी, पण आपण सर्व साध्या पद्धतीने करत असतात.
निश्चितपणे आपण साध्या पद्धतीने, कारण मूळ हा उत्सव एकत्र येऊन एकमेकांची मदत करणं, एकमेकांना पुढे जायला मदत करणं हे त्याचं धोरण. म्हणजे ब्रिटिशर्सच्या वेळेला जरी अंग्रेजांचे काही कायदे होते त्याच्यामुळे हा प्लॅटफॉर्म वापरला गेला, पण नंतर मात्र त्यांनी टुवर्ड्स डेव्हलपमेंट तेव्हाच काही मुवमेंट केली होती लोकमान्य. त्यामुळे आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक साधेपणानेच पण मूळ त्याचा जो दृष्टिकोन आहे की आपली परंपरा, आपले कल्चरल रूट्स, म्हणजे त्याच्या माध्यमातून पुढे जाणं. आणि ते
आणि आपण वर्षभर कोणकोणते उपक्रम राबवत असतात या मंडळातर्फे?
आपण वर्षभर वेगळे वेगळे उपक्रम सामाजिक तर आपण करतोच, पण केसरीवाड्याची ओळख हे मनोरंजनाचे कार्यक्रम, हे सांस्कृतिक कार्यक्रम हे संध्याकाळी असतात, कारण तिकडे जागा आहे. यंदा आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प घेतलं, गेली काही वर्ष घेतोय, 5 वर्ष झाली आम्ही फ्री फिजिओथेरपीचा कॅम्प घेतोय. त्यामुळे आणि वर्षभर कुठलंही सोशल इश्यूज काही झाले तर केसरी गणेशोत्सव त्याला काय मागे उभं राहतो.
खूप छान, आपण आम्हाला एवढा वेळ दिला, खूप छान वाटलं आणि साधेपणातच आपली परंपरा जोपासत आहे हे विशेष. खूप खूप धन्यवाद सर. गणपती बाप्पा.
मोरया.
मानाचा पाचवा गणपती केशरवाडा गणपती आहे. आपण बघू शकता हा सुंदरसा रथ त्यांनी सजवलेला आहे आणि या रथावर आपल्याला पांडुरंगाची भव्य अशी मूर्ती दिसत आहे. अगदी साधेपणात आपली परंपरा जोपासली जात आहे. गणपती बाप्पा मोरया. बाजूला ज्ञानेश्वर माऊलीही दिसत आहे आणि त्या बाजूला तुकाराम महाराज. खरंच वारीची पुन्हा एकदा आठवण झाली, कारण वारीचं अगदी आपल्या पुणेकरांच्या हृदयात वेगळंच स्थान आहे आणि आपली परंपरा खूप अशी छान जोपासली जात आहे. विसर्जन मिरवणुकीत खूप सुंदर असं दृश्य, विसर्जन मिरवणुकीतलं वारीचं दृश्य.
आपण बघू शकताय की पुण्याच्या मिरवणुकीत ह्या मल्लखांब.